पातूर वनपरिक्षेत्रातील चिंचखेड राखीव वनात अवैध चंदन तोड करत असलेले दोन तस्कर वनपथकाच्या थरारक पाठलागानंतर रंगेहात पकडले गेले. आरोपी शेख अफसर वय पासष्ट वर्ष व सय्यद अली वय चौपन्न वर्ष राहणार मुजावरपुरा असून त्यांच्याकडून अंदाजे पाच पूर्णांक तीनशे सत्तर किलो चंदन जप्त करण्यात आले आहे. वन विभागाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पथकाने आरोपींचा पाठलाग करत त्यांना पकडले. आरोपींनी मुद्देमाल व हत्यारे फेकून पळण्याचा प्रयत्न केला, मात्र वनपथकाने शिताफीने ताब्यात घेतले. आरोपीवर भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसच्या कलम सव्वीस एक अ, सव्वीस एक फ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून न्यायालयाने पुढील तपासासाठी तीन दिवसाची वनकोठडी मंजूर केली आहे. ही कारवाई उपवनसंरक्षक सुमंत सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल जे आर माडोदे व वनरक्षक बी व्ही थोरात यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.